मान तालुका पुन्हा हादरला. मार्डीनंतर पुळकोटी गावात वृद्धेचा खून, म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. घटनास्थळी मोठी गर्दी. सदर खुनाच्या घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक तात्काळ घटनास्थळी दाखल. तर बेस्ट डिटेक्टर दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तपासाची सूत्र वेगानं फिरवली. मान तालुक्यातील पुळकोटी गावात एका वृद्ध महिलेला अज्ञात इसमानं निर्घृणपणे ठार मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुलभा मारुती गलंडे, वयवर्ष पासष्ट, राहणार पुळकोटी, तालुका मान, जिल्हा सातारा या महिला दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच ते सायंकाळी सहा यावेळी त्यांच्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळल्या. अज्ञात इस्मानं धारदार शस्त्रानं कपाळावर, गळ्यावर तसेच चेहऱ्यावर वार करून त्यांचा खून केला आहे. इतकंच नव्हे तर खुनानंतर घटनास्थळी पडलेले रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नही करण्यात आला असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी मुलगा संदेश मारुती गलंडे, वयवर्ष पंचेचाळीस, व्यवसाय डॉक्टर, राहणार वडूज, मूळ राहणार पुळकोटी यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रणजित सावंत यांनी रात्री उशिरा घटनास्थळाची पाहणी केली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे, दहिवडी पोलीस ठाणे यांनीही भेट देऊन तपासाची माहिती घेतली. सध्या हा तपास पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्याकडे असून अज्ञात आरोपीचा शोध सुरू आहे.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.